स्वराज्याच्या प्रेरणा देणारा मासाहेब जिजाऊ, आपल्या गोळ्यांच्या डागाने maharashtra भुला पुनीत करणारे छत्रपती शिवाजी महाराज यांना मी नमन करतो. मी श्लोक लवाळे, बाल शिवाजी प्राथमिक शाळेत वर्ग 5 विद्यार्थी, तुमच्यासमोर विषय मांडतोय छत्रपती शिवाजी महाराज व त्यांचे स्वराज्य. बंदुकीच्या टोकावर 300 वर्ष इंग्रजांनी राज्य केले, तलवारीच्या धाकावर 60 वर्ष मुघलांनी राज्य केले. केवळ 50 वर्ष आयुष्य लाभलेला माझा राजा आजही प्रत्येकाच्या मनावर राज्य करीत आहे, ते केवळ फक्त महाराजांच्या स्वराज्य सुराज्य आदर्श नीतींमुळे. मासाहेब जिजाऊ या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईप्रमाणे गुरु सुद्धा होत्या. रामायण, महाभारत, भीम, अर्जुन या कथा महाराजांना त्यांच्या आईने लहानपणापासूनच सांगितल्या होत्या. त्याचप्रमाणे मासाहेब जिजाऊ यांना उगत युगत असलेली इगत विद्या हे सुद्धा त्यांच्या आईकडून महाराजांनी शिकून घेतली होती. आदिल स्वराज्याची प्रेरणा घेऊनच महाराज अवघ्या 16 वर्षाचे असताना आपले सवंगडी एकत्र करत रायरेश्वराच्या शिवमंदिरात स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली व तोरणा किल्ला जिंकला आणि स्वराज्याचे तोरण बांधले. आदिलशाही, निजामशाही, मुघल सत्ता यांच्या विरुद्ध महाराजांना लढावे लागले. त्यावेळी त्यांची खरी ताकद होती फक्त त्यांचे शूरवीर पराक्रम मावळे व त्यांचेच प्रेरणास्थान होते छत्रपती शिवाजी महाराज. हिरोजी इंदलकर यांनी रायगड किल्ला बांधला. त्या किल्ल्यावर महाराजांचा राज्याभिषेक सोहळा सुरू असेल त्यावेळी महाराजांना सिंहासनाकडे जाताना नक्कीच आठवलं असेल सिंहासारखा तानाजी, ज्याने अपुला संसार सोडून आधी लग्न कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं असे म्हणत तो कोंढाण्याच्या मोहिमेवर गेला व त्यांना उदयभानाचा वध केला व कोंढाणा किल्ला जिंकला, पण त्यांना वीरमरण आले. त्यावेळी महाराजांनी म्हटले, गड आला पण माझा सिंह गेला. महाराजांना नक्कीच आठवले असेल प्रतापगडाच्या पायथ्याशी खानाची भेट. महाराजांचा गुप्तहेर बहिर्जी नाईक याने महाराजांना आधीच सांगून दिले होते की खान आपल्यासोबत दगा करणार आहे. त्यावेळी महाराज आपल्यासोबत जीवा महार आणि सिद्धी जोहर या दोघांना सोबत घेऊन गेले. महाराजांनी फार चतुराईने खानाचा वध केला. तितक्यात खानाचा अंगरक्षक शेठ बंडा याने महाराजांवर वार केला. जीवाने त्याला हवेतल्या हवेत छाटून टाकला. शिवाजी महाराजांचे प्राण वाचवले, पण याने स्वराज्याचेच प्राण वाचवले. म्हणूनच तर म्हटलं जाते, होता जीवा म्हणून वाचला शिवा. शिवाजी महाराज कधीच विसरले नसतील 16 जुलै 1660ची काळ रात्र, ज्यावेळी महाराज पन्हाळगडाच्या वेळातून बाहेर पडले. महाराजांच्या मागेला मसूद होता. बाजींनी मसूदच्या सैन्याला गोरखिंड नेण्याची योजना आखली. महाराजांना विशाळगडाकडे रवाना केले. बाजी दोन्ही हातात तलवार घेत मसूदच्या सैन्यावर तुटून पडले. घनघोर लढाई. बाजींनी शेकडो वार अंगावर झेलले. बाजींच्या मावळ्यांच्या रक्ताने गोरखिंड पावन झाली व आजही ती पावनखिंड म्हणून ओळखले जाते. शिवाजी महाराजांचे मावळे जेवढे निस्वार्थी होते त्याचप्रमाणे शिवाजी महाराज सुद्धा निस्वार्थी होते. शिवाजी महाराजांकडे 365 किल्ल्यांपेक्षा अधिक किल्ले होते, पण त्या किल्ल्याचा एकही सातबारा माझ्या राजाच्या नावाने नाही. सर्व काही रयतेसाठी, स्वराज्यासाठीच.
शिवाजी महाराजांचा मावळाचा पराक्रम लक्षात घेऊन कवी प्रदीप आपल्या maharashtra भूमीचे वर्णन करताना लिहितात, देखो मुल्क मराठों का है, यहाँ शिवाजी डोला था, मुगलों की ताकत उसने शमशानों पे तोला था, हर पर्वत पर आग लगी थी, हर पत्थर एक शोला था, बोली हर हर महादेव की बच्चा बच्चा बोला था. वीर शिवाजी ने रखी थी लाज हमारे शान की, इस मिट्टी से तिलक को धरती है बलिदान की. मित्रांनो, शिवाजी महाराजांकडे 18 पगड जातीतील मर्द मावळे होते, पण शिवाजी महाराजां रायगडावर शिवमंदिर होते, त्याचप्रमाणे मस्जिद सुद्धा होते. शेतकऱ्यांना कर्जमाफी देणारा पहिला राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. स्त्रियांचा आदर करणं नाही त्याला कठीण शिक्षा होईल असे नियम शिवाजी महाराजांनी काढला होता. शिवाजी महाराजांना एके दिवशी काय झालं तुम्हाला माहित आहे? शिवाजी महाराजांना मुलगा झाला, त्याचे नाव राजाराम ठेवण्यात आले. तो पालथा जन्माला आला होता. प्रजा म्हणाली, महाराज हा पालथा जन्माला आलेला आहे, हे अपशकुनी आहे. महाराज म्हणाले, हा माझा मुलगा आहे, हा पालथा जन्माला जरी आला हा सारी निजामशाही पालथी करून टाकेल. यावरून आपल्याला हे सुद्धा कळते की महाराज अंधश्रद्धा मानत नव्हते. शिवचरित्र तुम्हा आम्हाला एकच शिकवण देते, जीवनाला कधी हार मानू नका, शिवरायांची शपथ कधी हार मानू नका. वाईटच्या संगतीत जाल तर माती व्हाल, पण शिवरायांच्या विचाराने जगाल तर नक्कीच छत्रपती व्हाल, छत्रपती व्हाल, छत्रपती व्हाल. इथेच थांबतो. धन्यवाद.